पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये आज दुपारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी होतील. या वेबिनार अंतर्गत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, उत्पादन, निर्यात तसंच अणुऊर्जा अभियान, नियामक गुंतवणूक आणि व्यवसाय सुलभता विषयक सुधारणा या विषयावर चर्चा केली जाणार आहे. या वेबिनारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थितांना संबोधितही करतील. या वेबिनारच्या माध्यमातून सरकारी अधिकारी, उद्योग क्षेत्रातील आघाडीचे व्यवसाय उद्योजक तसंच व्यापारविषयक तज्ज्ञांचा भारताच्या औद्योगिक, व्यापार आणि ऊर्जा धोरणावर चर्चा करण्यासाठी एक परस्पर सामायिक मंच उपलब्ध होणार आहे. या वेबिनारमधील चर्चा या प्रामुख्यानं धोरणांची अंमलबजावणी, गुंतवणूक सुलभता आणि तंत्रज्ञानाचा अवलंब यावर भर दिला जाणार आहे. यातून अर्थसंकल्पातील परिवर्तनकारी उपाययोजनांची सुरळीतपणे अंमलबजावणी करणं सुनिश्चित होऊ शकणार आहे. या वेबिनारमध्ये खाजगी क्षेत्रातील तज्ज्ञ, उद्योग प्रतिनिधी आणि विविध विषयातील तज्ज्ञ सहभागी होणार आहेत. हे सर्वजण अर्थसंकल्पातील घोषणांच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी प्रयत्नांची दिशा ठरवण्याला मदत करतील. 8 मार्च.